नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा पण अनेकांना नीट माहिती नसलेला विषय समजून घेणार आहोत. तो विषय म्हणजे एकवीस दिवस जप केल्याने नेमके काय होते? अनेक लोक विचारतात, एकवीस दिवस जप करावा असे का सांगितले जाते? एका आठवड्यात नाही का परिणाम होऊ शकत? खरंच काही बदल होतो का, की हे फक्त श्रद्धेपुरतेच आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शास्त्र, अध्यात्म, मानसशास्त्र आणि प्रत्यक्ष अनुभव या सगळ्यांच्या आधारे हे रहस्य उलगडणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एकवीस दिवसांचा जप योग्य पद्धतीने कसा करावा हेही सांगणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपल्याला श्रद्धेने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या Dev Bhakti चॅनलला सबस्क्राईब करून लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओच्या खाली एक हाईप नावाचे बटन आले आहे, तेवढे हाईप बटन नक्की दाबा, कारण यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते. जप म्हणजे काय? जप म्हणजे फक्त मंत्र उच्चारणे नाही. जप म्हणजे आपल्या मन, श्वास, शब्द आणि श्रद्धा या सगळ्यांना एका बिंदूवर आणण्याची साधना. मंत्र हा केवळ शब्द नसतो, तो एक ऊर्जा संकेत, व्हायब्रेशन असतो. जेव्हा आपण तो मंत्र दररोज ठराविक वेळेला ठराविक संख्येने जपतो, तेव्हा ती ऊर्जा आपल्या आत खोलवर काम करू लागते. एकवीस दिवसांचा नियम का महत्वाचा? आपल्या शास्त्रांमध्ये एकवीस हा अंक खूप विशेष मानला आहे. ग्रहशांती एकवीस दिवस, व्रत एकवीस दिवस, साधना एकवीस दिवस, सवयी बदलण्यासाठी दी एकवीस दिवस. आधुनिक मानसशास्त्रही सांगते की कोणतीही नवीन सवयी किंवा मानसिक बदल पक्का होण्यासाठी किमान एकवीस दिवस लागतात. म्हणजेच जपाचा परिणाम केवळ आध्यात्मिकच नाही, तर तो वैज्ञानिक आणि मानसिक देखील आहे. एकवीस दिवस जप केल्याने मनावर काय परिणाम होतो? पहिले पाच ते सात दिवस मन फारच भरकटते, कंटाळा येतो, आज नको असे वाटते. हे सगळे नैसर्गिक आहे, कारण आतापर्यंत सवयीने फिरणारे मन पहिल्यांदाच एका ठिकाणी थांबायला शिकत असते. आठ ते चौदा दिवस मन थोडे शांत होऊ लागते, विचारांची गर्दी कमी, चिडचिड कमी होते आणि झोप सुधारते. पंधरा ते एकवीस दिवस मन स्थिर व्हायला लागते, जपात आपोआप ओढ वाटते, नकारात्मक विचार कमी होतात, आत्मविश्वास वाढतो. आत्म्यावर होणारा परिणाम. एकवीस दिवस नियमित जप केल्याने आपली सूक्ष्म ऊर्जा ऑरा शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, भीती, असुरक्षितता कमी होते, आतून एक शांत बळ मिळते. देवाशी, गुरुशी किंवा ईश्वरी शक्तीशी नातं घट्ट होतं. अनेक साधक सांगतात की एकवीस दिवसानंतर मी तोच असूनही वेगळा झालो आहे अशी भावना येते. शरीरावर होणारे फायदे. जप करताना श्वास हळू, खोल आणि स्थिर होतो. त्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो, तणाव हॉर्मोन्स कमी होतात, डोकेदुखी, अस्वस्थता कमी होते, शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढते. म्हणूनच योग, प्राणायाम आणि जप हे एकमेकांशी जोडलेले आहेत.
इच्छापूर्ती आणि अडथळे दूर होतात का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एकवीस दिवस जप केल्याने देव लगेच सगळ्या इच्छा पूर्ण करतोच असे नाही, पण योग्य निर्णय घेण्याची बुद्धी मिळते. चुकीच्या इच्छा आपोआप गळून पडतात. अडथळ्यांचा सामना करण्याची ताकद वाढते. मार्ग स्पष्ट होऊ लागतो. कधीकधी आपल्याला जे हवे असते ते मिळण्याआधी आपल्यात बदल होणे गरजेचे असते. जप तोच बदल घडवतो. एकवीस दिवस जप अपूर्ण राहिल्यास काय होते? जर मध्येच जप सोडला तर काही वाईट होत नाही, पाप लागत नाही, पण तयार होणाऱ्या ऊर्जेची साखळी तुटते. मन पुन्हा जुन्या सवयींकडे वळते. म्हणूनच एकदा सुरुवात केली की एकवीस दिवस पूर्ण करणे फार महत्त्वाचे आहे. एकवीस दिवस जप कसा करावा? योग्य पद्धत. दररोज एकाच वेळी, शक्यतो सकाळी किंवा रात्री, एकाच मंत्राचा जप. किमान एकशे आठ जप म्हणजे एक माळ. जप हा स्वच्छ मनाने श्रद्धेने करावा. गुरुदीक्षा नसेल तर रामनाम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, कृष्णाय नमः, गायत्री मंत्र हे जप सुरक्षित आहेत. मित्रांनो, एकवीस दिवस जप म्हणजे देवाला बदलण्याचा प्रयत्न नाही, तो म्हणजे स्वतःला बदलण्याची प्रक्रिया आहे. जर तुम्ही मनशांती शोधत असाल, मार्गदर्शन हवे असेल, आतून बळ हवे असेल, तर आजपासूनच एकवीस दिवस जप सुरू करा. परिणाम शब्दात सांगता येणार नाही, तो अनुभवावा लागतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच आध्यात्मिक विषयांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.